तर फ्रेंड्स, हा केक किती किलोचा आहे तुम्ही मला सांगू शकाल का? बरं, तुम्ही जर मला सांगू शकत नसाल तर मी तुम्हाला सांगते की हा केक मी किती किलोमध्ये बनवला आहे तो. तर चला बघूया आपण व्हिडिओ. तर बघा, आता इथे तुम्हाला दिसत आहे तीन स्पॉन्ज. तर हे स्पॉन्ज आहे असे आपले पाव किलोचे दोन आणि एक अर्धा किलोचा. तर मला कस्टमरची अशी डिमांड आलेली आहे केकची की मला एक किलो केकमध्ये थ्री लेयरचा केक बनवून द्या. तर मी काय केलं, या आपल्याला एक किलोला नेहमी चारशे ग्रॅम प्रीमिक्स लागतं, तर मी चारशे ग्रॅम प्रीमिक्स मोजून घेतलं आणि अर्धा किलोचा केक आणि पाव पाव किलोचे दोन केक असे मी ते केक टीनमध्ये टाकून ते स्पॉन्ज बनवले. तर बघा, आता त्यांचं असं म्हणणं होतं की खाली तुम्ही अर्धा किलोचा केक ठेवा, वरती पाव किलोचा ठेवा आणि त्याच्यावरती अजून पाव किलोपेक्षाही कमी, असा त्यांना थ्री लेयरमध्ये तो केक हवा होता. तर मग मी काय केलं, एक बाऊलचं असं माप घेतलं आणि त्या बाऊलच्या मापाने तो केक असा कट केला. त्यांना असे ते दोघी जे पाव पाव किलोचे केक होते ते सारखे नको होते, पाव किलोपेक्षा कमी केक त्यांना वरती हवा होता. तर मी असं हे माप घेऊन हा केक असा इथे कट करते आहे. तर बघा, आता इथे मला काही कोणता वेगळा केक टीन घ्यायची गरज नव्हती. मी जे पाव किलोचा आपला जो केक टीन असतो त्यामध्ये हा केक बेक केला आणि त्यातला हा अर्धा केक मी बाऊलच्या साहाय्याने हा कट केला. तर बघा, असा हा आपला हे टू लेयर होईल आणि खाली अर्धा किलोचा केक ठेवला म्हणजे हा आपला थ्री लेयरचा केक होईल. तर फ्रेंड्स, होम बेकरने एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हाही आपल्याला कोणत्याही प्रकारचा केक आला तर ते चॅलेंज आपण स्वीकारायला तयार राहिलं पाहिजे. तर बघा, आता इथे मी हा अर्धा किलोचा स्पॉन्ज ठेवला आहे आणि याचे आता मी हे तीन कट करणार आहे केकचे. तर नेहमी आपल्याला केकचे हे तीन कट करावेच लागतात आणि तेव्हाच आपला हा केक चांगला व्यवस्थित तयार होतो. तर फ्रेंड्स, आता कसं आहे, आपण नेहमी अशी ऑर्डर आपल्याला येत नाही आणि फारच रेअरली अशी आपल्याला ही ऑर्डर येत असते. तर आपण कधी ऑर्डर कॅन्सल करायची नाही. होम बेकरसाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे. जी ऑर्डर आली ती ऑर्डर आपण स्वीकारायची आणि त्या कस्टमर जसं सांगेल आपल्याला त्याप्रमाणे आपल्याला केक देणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या केक बिझनेसमध्ये चांगली आपली प्रगती होऊ शकते. आणि आता कसं आहे, हा केक ज्यांनी ज्यांनी खाल्ला तर त्यांना जर तो केक आवडला तर त्यातून मला त्यांचे जास्त ऑर्डर येऊ शकतात. कारण हा बर्थडे केक आहे, तर या या इथे शंभर दीडशे लोकं आलेले होते, तर त्यांना फक्त एक किलोचाच केक हवा होता, म्हणून मी हा त्यांना एक किलोचा केक बनवून दिला. तर बघा, आता आपल्या हे दोन केकचे मी तीन तीन लेयर कट केलेले आहे. आता हा छोटा केक जो आहे तर याचेसुद्धा मी तीन लेयर कट करणार आहे. म्हणजे काय होतं ना, थोडी आपली केकची जी लेंथ आहे ती जरा चांगली दिसते आणि अशी उंच वाटते ती, म्हणून आपल्याला हे तीन लेयरमध्ये हा कट नेहमी कट करायचा असतो.
तर आता इथे तुम्ही बघू शकता हा अर्धा किलोचा जो स्पॉन्ज आहे तो स्पॉन्ज मी इथे घेतलेला आहे आणि शुगर सिरपने मी त्याला सोक करते आहे. तर बघा फ्रेंड्स, आता आपल्याला हा जो चॉकलेटचा केक जो असतो तो आपल्याला जास्त सोक करावा लागतो, कारण यात कोको पावडर असते. तर ती जी कोको पावडर असते ती पाणी ॲब्सॉर्ब करून घेते, त्यामुळे आपल्याला नेहमी आपण जे साधे स्पॉन्ज बनवतो त्यापेक्षा हे चॉकलेटचा स्पॉन्ज जो असतो त्याला आपलं जास्त पाण्याने सोक करावा लागतो आणि त्याच्यामुळे तो सॉफ्ट आणि मॉइस्ट असा हा केक तयार होतो आपला. आणि आता बघा इथे मी क्रीम घेतलेली आहे आणि ह्या क्रीममध्ये मी चॉकलेट गनाश टाकते आहे. तर आता या क्रीममध्ये हे चॉकलेट गनाश जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा हे अतिशय चांगल्या प्रकारे असं स्प्रेड होतं आणि याची टेस्ट पण खूप छान लागते. आणि केव्हाही चॉकलेट केक बनवताना तुम्ही शक्यतो चॉकलेट गनाश हे असे क्रीममध्ये मिक्स करून घ्यायचं आणि मग ते आपल्या केकवर अप्लाय करायचं. तर फ्रेंड, कसं आहे ना, आपण जेव्हा ह्या केकची ऑर्डर घेतो तर आपण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे की आपण जे हा केक देतो आहे कस्टमरला तर हा आपण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे हा तयार करता आला पाहिजे आपल्याला. आणि त्यात जे आपण मटेरियल वापरतो ते चांगल्या प्रकारे वापरायचं, चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरायचं आणि अजिबात अशी काटकसर केक बनवताना करायची नाही. जेव्हा कस्टमर आपल्याला केकची ऑर्डर देतो तेव्हा त्याला आपल्याकडून हेच अपेक्षित असतं की आपण जास्तीत जास्त चांगला केक त्याला बनवून द्यायला पाहिजे आणि त्याला जर तो केक आवडला तर तो पुढच्या वेळेस आपल्याला केकची ऑर्डर देऊ शकतो. तर बघा आता इथे मी चॉकलेट क्रम करून घेतलेला आहे, तर ते चॉकलेट मी याच्यावरती थोडं स्प्रेड करते आहे. आणि बघा आता आपण क्रीममध्ये चॉकलेट गनाश टाकल्यामुळे आपल्याला इथे चॉकलेट गनाश टाकायची काही गरज नाही. आणि याच्यावरती मी थोडी टुटी फ्रुटी टाकते आहे, कारण लहान मुलांना ही टुटी फ्रुटी अतिशय आवडते, म्हणून ह्या चॉकलेट केकमध्ये केव्हाही टुटी फ्रुटी टाकायची, खूप छान टेस्ट लागते याची. तर बघा आता ही ठेवली मी इथे सेकंड लेअर. तर आपण पहिल्या वेळेस जी प्रोसेस रिपीट केली तीच प्रोसेस आता आपल्याला इथे करायची आहे. तर हे झाल्यानंतर आता मी इथे हे क्रीम घेतलेलं आहे आणि हे क्रीम याच्यावरती स्प्रेड करते. तर बघा आता याच्यावरती तिसरी लेअर ठेवलेली आहे, तर याला फक्त क्रम कोट केलेला आहे. तर आता याला मी थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर आता आपल्याला घ्यायचा आहे दुसरा केक, जो आपला पाव किलोचा केक आहे तो केक आता आपल्याला इथे आयसिंग करायचा आहे. तर सेम प्रोसेस आपल्याला इथे पण रिपीट करायची आहे. तर बघा आता आपला हा केक पण क्रम कोट मी करून घेते आहे आणि नंतर मग याला मी चांगल्या प्रकारे फिनिशिंग करणार आहे. तर बघा आता इथे पण याला क्रम कोट करून झालेला आहे.
तर आता इथे घेतलेला आहे मी तो सर्वात आपण वरती ठेवणार आहे तो छोटा केक. तर त्यालासुद्धा आपण असं सेम प्रोसेस आपण रिपीट करणार आहोत. तर फ्रेंड्स, आता हे जे केक आहे हे अतिशय छोटे छोटे केक आहे. काय होतं ना, आपण मोठे केक जे करतो ते एकदम फास्ट आपल्याने लगेच तयार होतात आणि हे जे छोटे आहे या छोट्या केकला खूप वेळ लागतो. पण काही हरकत नाही, आपला जर बिझनेस याचाच आहे तर मग आपल्याला जो केक आला तो आपल्याला तयार करून देणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून आपण अशी कोणत्याच केकबद्दल काही अशी भीती वगैरे निर्माण ठेवायची करायची नाही मनामध्ये की हा केक मला येईल का नाही आणि हा जमेल का नाही, कस्टमर मला काय म्हणेल, असं काहीच मनामध्ये तुम्ही ठेवायचं नाही. आपण आपलं काम व्यवस्थित जर केलं तर तो परमेश्वरसुद्धा आपल्याला साथ देतो, हे नेहमी लक्षात ठेवायचं. आणि बघा आता झाला आपला हा केक पण. आणि आता मी तुम्हाला पुढचा केक दाखवते की आता आपण हे एकावरती एक हे कसे ठेवले. तर बघा आता इथे लहान मुलीचा वाढदिवस होता, तर त्यांनी मला पिंक कलरचा क्रीम इथे मला लावायला सांगितलं होता. त्यांना पिंक कलरमध्ये हा केक हवा होता. तर आता मी क्रीममध्ये पिंक कलर टाकून घेतलेला आहे आणि आपल्याला या कलरने हा केक पूर्ण करायचा आहे. तिघही लेअर जे आहे आपल्या केकचे तर यांना सारखाच कलर त्यांना हवा होता, म्हणून मी याच कलरमध्ये तीन केक आपले ते बनवलेले आहे. तर बघा आता साईडने सुद्धा मी हा क्रीम थोडी स्प्रेड करते आहे. तर एका स्क्रॅपरच्या साहाय्याने मी हा केक असा साईडने प्लेन करते आहे. तर तुम्ही इथे तुम्हाला जी आवडेल ती डिझाईन तुम्ही याच्यावरती काढू शकतात. तर हे पूर्ण आपलं केकला क्रीम लावून झाल्यानंतर आपण हा पूर्ण स्क्रॅपरने असा प्लेन करून घ्यायचा. आणि बघा थोडी फिनिशिंग मला आवडली नाही म्हणून मी वरून परत त्याला क्रीम लावते आहे आणि पुन्हा स्क्रॅपरने ते प्लेन करून घेईल. तर बघा आता या ब्रशने मी इथे हे डिझाईन करते आहे. आपल्याला एकदम हलक्या हाताने हा ब्रश इथे असा राऊंडमध्ये फिरवायचा आहे, एकदम हलक्या हाताने फिरवायचा, दाबून नाही फिरवायचा, मग ही आपली जी डिझाईन आहे ती येत नाही. तर फ्रेंड्स, आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की या केकसाठी मी चारशे ग्रॅम प्रीमिक्स वापरलेला आहे. तर या अर्धा किलोसाठी मी दीडशे ग्रॅम प्रीमिक्स वापरलं आणि जे जे दोन स्पॉन्ज आपण बनवलेले आहे तर त्याच्यासाठी मी अडीचशे ग्रॅम प्रीमिक्स वापरलं. तर असा हा आपला चारशे ग्रॅमच्या प्रीमिक्समध्ये एक किलोचा केक आपला तयार झालेला आहे. तर तुम्हाला जर अशी ऑर्डर आली तर तुम्ही ही ऑर्डर कधीच स्किप करायची नाही. तर बघा आता मी हा दुसरा केक इथे ठेवलेला आहे, तर यालासुद्धा आपल्याला या पिंक कलरने पूर्ण क्रीमने कोट करायचं आहे. तर आता इथे माझं काय झालं होतं, मी जेव्हा हा केक ठेवत होती एकावरती एक, तर हा माझा वरचा जो स्पॉन्ज आहे तो खाली पडला होता.
आणि मला अतिशय वाईट वाटलं होतं तेव्हा, कारण केक बनवताना खूप मेहनतही करावी लागते आणि अतिशय हळूवारपणे हे काम करावं लागतं, तेव्हा हा आपला केक बनतो. आणि बघा आता, तर आता तुम्ही इथे बघू शकता हा केक मी तीन लेयरमध्ये तयार केलेला आहे. तर साईडने मी याची बॉर्डर काढते आहे. आर वन नंबरचं छोटं नोझल आहे माझ्याकडे, तर त्याच्याने मी हे पूर्ण बॉर्डर कव्हर करते आहे. तर फ्रेंड्स, आता इथे घेतलेलं आहे मी गोल्ड डस्ट. तर हे जे डस्ट असतं तर यामध्ये मी थोडं आपलं रिफाईंड ऑइल हे टाकलेलं आहे आणि याला साईडने अशी बॉर्डर तयार करते आहे. तर त्यांना ही अशी गोल्डन कलरमध्ये साईडने बॉर्डर हवी होती. तर फ्रेंड्स, तुम्ही आता बघू शकता या केकवरती मी बटरफ्लाय ठेवलेली आहे. तर त्यांना आज कोणती अशी वेगळी डिझाईन नको होती, त्यांना त्यांच्या मुलीचा बर्थडे होता म्हणून त्यांना फक्त बटरफ्लाय इथे हवे होते. आणि बघा इथे साईडला मी फॉन्डंटने त्या मुलीचं नाव टाकलेलं आहे आणि इथे खाली पण मी बटरफ्लाय थोडे स्प्रेड करते आहे. तर बघा आता हे बटरफ्लाय अतिशय सुंदर दिसतात आणि लहान मुलांना तर खूप अट्रॅक्शन असतं या अशा काहीतरी युनिक डिझाईनबद्दल. तर फ्रेंड्स, आपलं होम बेकरचं काम हे आहे की आपण कस्टमरला नेहमी युनिक डिझाईन ही केकमध्ये द्यायलाच पाहिजे. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही माझी व्हिडिओ कशी वाटली ते मला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर चला फ्रेंड्स, आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बघा आता आपला हा केक पूर्ण आता इथे कव्हर झालेला आहे. तर फ्रेंड्स, या केकमध्ये वरती मी दोन स्ट्रॉ अशा मध्ये ठेवलेले आहे. तर फ्रेंड, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.